ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
माणसानं आपल्या जीवनामध्ये खरे सार वेळीच जाणून घेतलं पाहिजे. आपण या जगामध्ये जे काही पेरतो तेच उगवतं. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, हा सृष्टीचा अढळ नियम आहे, असं प्रतिपादन संत साहित्याचे गाढे अभ्यासक आणि व्याख्याते डॉक्टर रफिक सय्यद यांनी केलंय. पारनेर येथील किसान इंटरनॅशनल स्कूलमध्ये आयोजित किसान महोत्सव या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी किसान शैक्षणिक संस्था अध्यक्ष चंद्रकांत चेडे, हरिभक्तपरायण सोपानकाका औटी, सावित्री फातिमा सद्भावना मंचचे बाबुराव औटी सर आदी मान्यवर या ठिकाणी हजर होते. डॉक्टर सय्यद यांनी मानवी जीवनामधील नीतिमत्तेवरती प्रकाश टाकला. ते म्हणाले की आजचा माणूस भौतिक सुखाच्या मागे धावताना आपल्या मुलांना विसरत चालला आहे. क्षणिक सुखासाठी माणूस नीतिभ्रष्ट होतोय, ही चिंतेची बाब आहे. भ्रष्टाचार, स्वार्थ आणि अधर्माच्या मार्गावरती चालून मिळवलेलं सुख हे अल्पजीवी असतं, मात्र त्याचे परिणाम दीर्घकाळ भोगावे लागतात. माणसानं स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचं नुकसान करू नये, कारण निसर्गाचा न्याय कोणालाही सोडत नाही. आपण जे कर्म करतो त्याचं प्रतिबिंब आपल्या भविष्यावरती पडत असतं. हा विचार त्यांनी प्रभावीपणे मांडला. डॉक्टर सय्यद यांनी समाजामध्ये आढळणाऱ्या दोन प्रवृत्तींमधील फरक स्पष्ट केला. त्यांनी म्हटलं की एक घटक असा आहे की जो केवळ स्वतःच्या सुखासाठी नीतिमत्ता सोड, तर दुसरा घटक असा आहे की जो जगामधील दुःख आणि अनिष्ट प्रथा नष्ट करण्यासाठी स्वतःच्या जीवाचा त्याग करतो. संत तुकाराम महाराज, संत गाडगेबाबा, संत कबीर, थोर महापुरुष महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, फातिमा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नेहमीच त्यागाचा मार्ग स्वीकारला आणि म्हणूनच आजही त्यांचं नाव आदरानं घेतलं जातं. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी स्पष्ट केलं की आपण जे काही वाईट किंवा चांगलं कृत्य करतो त्याचा हिशोब ईश्वराच्या दरबारी होतोच. देव करी जे जे काही आत्मा भोगिती नंतर, या ओळींचा संदर्भ देत त्यांनी कर्म सिद्धांताचं महत्त्व पटवून दिलं. या कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक, परिसरामधील नागरिक आणि शिक्षणप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आपल्या किसान इंटरनॅशनल स्कूलमध्ये या संस्थेच्या संचालकांनी किसान महोत्सवाअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी प्रवचनाचं आयोजन केलं होतं आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अध्यात्माची, प्रवचनाची, तुकोबांची, संतांची, पैगंबरांची ओळख करून देणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण पाहतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कबीरांना गुरुस्थानी मानलेलं आहे, जे संत आहेत, आणि किती सहज सोप्या भाषेमध्ये कबीरांनी समाजाला संदेश दिलाय की बीज बोए बबूल के आम कहाँ से पाए. महात्मा फुल्यांनी जे पेराल ते उगवेल त्याच्यावर भक्तिगीत लिहिलेलं आहे. तर हे एवढं प्रबोधन आणि एवढं वास्तव असून सुद्धा आज समाजामध्ये बहुतेक लोक हापूस आंब्याची रोपं लावण्याऐवजी बाभळीचंच बी पेरत आहेत. हे अत्यंत दुःखद बाब आहे, अयोग्य आहे आणि हे पेरणाऱ्यांकरताच घातक आहे ते त्यांच्या लक्षात येईना. ते लक्षात आणून देण्याकरता खरं अशा कार्यक्रमांची आणि बालवयामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रबोधनाची खूप गरज आहे. खरं तर अनेक विषय विद्यार्थ्यांचा आहेत, सायन्स आहे, मग मॅथ आहे, बाकीचे विषय आहेत. अध्यात्म हाही एक विषय असला पाहिजे आणि तोही माणसाला माणूस बनवणारा, माणसाला खऱ्या विश्वबंधुत्वाची शिकवण देणारा, नीतिमत्ता त्याची कशी वृद्धिंगत होईल याविषयी त्याचं प्रबोधन करणारा असला पाहिजे. आज मुलांना सर्वांना बिचाऱ्यांना ठाऊक आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. ही प्रतिज्ञा शाळा कॉलेजेसमधून घेतली जाते, पण ही प्रतिज्ञा घेऊन जे मंत्री झालेत, जे लोक चांगल्या पोस्टवर गेलेत, ते समाजात द्वेष पेरायचं काम करत आहेत, भेदाभेद करत आहेत. ही प्रतिज्ञा गेली कुठं? अधिकारी होताना, मिनिस्टर होताना आपण शपथ घेतो आणि प्रत्यक्ष समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम आज चालू आहे. अशा वातावरणामध्ये विद्यार्थी मनावर या संतांच्या, महापुरुषांच्या शिकवणी बिंबवण्याची नितांत गरज आहे. म्हणून मी या संस्थेचे संस्थापक सन्माननीय चंद्रकांत चेडे सर यांचे मनपूर्वक आभार मानतो खरं तर, की त्यांनी किसान महोत्सवाअंतर्गत असे वेगवेगळे उपक्रम राबवलेत. आता परवा बानगुडे सरांचं लेक्चर आयोजित केलं होतं, आज प्रवचन झालं. पुढेही अशी प्रबोधनात्मक कार्यक्रम होतील जेणेकरून विद्यार्थ्यांची भौतिक प्रगती त्याबरोबरच आध्यात्मिक नैतिक प्रगती पण साधली जाईल. खरं तर सायन्स अँड स्पिरिच्युअलिटी म्हणजेच हे भौतिकता.
आणि हे नीतिमत्ता यांची जोड घातल्याशिवाय माणसाचं स्वतःचंही यश त्याला साध्य करता येणार नाही, समाजाचंही यश होणार नाही, देशालाही यशस्वी होता येणार नाही. ही सांगड घालण्याचा प्रयत्न आज जो सरांनी केलेला आहे तो अत्यंत कौतुकास्पद आहे. त्यांना मी धन्यवाद देतो.
गेल्या 10 दिवसापासून आम्ही किसान शैक्षणिक संस्थेमध्ये किसान महोत्सव चालू केलेला आहे. या ठिकाणी आम्ही अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अनेक श्रेष्ठींना या ठिकाणी बोलवलं आहे. आज आम्ही डॉक्टर साहेबांना या ठिकाणी खास करून विद्यार्थ्यांना एक अध्यात्माचं ज्ञान व्हावं, अध्यात्माबद्दल माहिती व्हावा यासाठी एक 2 तासाचं प्रवचन डॉक्टरांनी अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी दिलं. खरं म्हणजे विद्यार्थ्यांना अध्यात्माची गरज आहे आणि डॉक्टरांनी सांगितले त्याप्रमाणे अभ्यासक्रमामध्ये देखील अध्यात्माचा विषय असला पाहिजे. आज या ठिकाणी डॉक्टर साहेब असतील, आवटी महाराज असतील, आवटी सर असतील, हे सर्वच जण किसान शैक्षणिक संस्थेमध्ये आले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. Thank you.
Vinod Gaikwad, C 24 तास, पारनेर.